मराठी समाचार न्यूज 24 महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आदिवासी महिलांचे सक्षमीकरण व संघटन झाले पाहिजे. नंदिनी टारपे. कोथळी बुद्रुक आदिवासी महिला मार्गदर्शन मेळावा व चर्चासत्र संपन्न. बार्शी टाकळी पश्चिम विदर्भात आदिवासी महिलांची मागील 3 महिन्यापासून सामाजिक प्रबोधन व मार्गदर्शन मेळावे सातत्याने चालू असून आदिवासी महिलांमध्ये सामाजिक परिवर्तन दिसून येत आहे. आंध आदिवासी जमातीतील महिलांचे आतापर्यंत अकोला, पातूर, मालेगाव, मंगळूरपीर या ठिकाणी महिला प्रबोधन व मार्गदर्शन मेळावे शहरी भागात संपन्न झाले. सदरील आदिवासी महिला मेळावे आता ग्रामीण भागात सुद्धा आयोजित करत आहेत. त्याच अनुषंगाने अकोला जिल्ह्यातील कोथळी बुद्रुक आदिवासी बहुल भागात दिनांक 2 मार्च रोजी आदिवासी महिलांचे आदिवासी महिला सक्षमीकरण व संघटन मार्गदर्शन मेळावा व चर्चासत्र या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ महिला जिजाबाई झळके तर प्रमुख पाहुण्या म्हणून महिला प्रदेशाध्यक्ष आदिवासी विकास परिषदेच्या नंदिनीताई टारपे या होत्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्ष व प्रमुख मार्गदर्शक नंदिनी टारपे आपल्या भाषणातून म्हणाल्या, आपला आदिवासी समाज व्यसनाच्या आहारी जात आहे, तसेच आदिवासी महिलांवर मोठ्या प्रमाणात अत्याचार होत आहेत व शासकीय आदिवासी आश्रमशाळेत अत्याचार असे अनेक अत्याचार होत आहे. हे जर थांबायचं असेल तर आदिवासी महिलांचे सक्षमीकरण व संघटन होणे गरजेचे आहे. यावेळी प्रमुख पाहुणे सीताताई धंद्रे, वाशिम जिल्हा महिला अध्यक्ष आदिवासी विकास परिषद, रेखा भोडणे, रेणुका लोखंडे उपसरपंच, मंदा द्यावे, जरिता लोखंडे, पुष्पा पावणे, सीताताई धंद्रे, वंदना झळके, माजी जिल्हा परिषद सदस्य अकोला, शशिकलाबाई भोंडणे, कौशल्याबाई नाईक, अनिता भोंडणे, सुमनताई कुरकुटे, कल्पना शिंदे यांची उपस्थिती होती. तर आदिवासी महिला सक्षमीकरण व संघटन मार्गदर्शन मेळाव्यामध्ये गोकर्णा डाखोरे, मंदा झाटे, अर्चना तिवाले, रेणुका लोखंडे, पुष्पा पवणे, सीताताई धंद्रे, वंदना झळके, अनिता भोंडणे, नीता धोंगडे, सीताताई धोंगडे यांनी आदिवासी महिला सक्षमीकरण व संघटनांवर आपले मत व्यक्त केले. या कार्यक्रमाला कोथळी परिसरातील 15 ते 20 महिला बचत गटांची उपस्थिती होती. तसेच कार्यक्रमाला शेकडो महिलांची उपस्थिती होती. या कार्यक्रमामध्ये शासकीय आदिवासी आश्रमशाळा कोथळी येथील मुलींनी आदिवासी नृत्य सादर करून महिलांचे मने जिंकले. एकंदरीत कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पडला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कल्पना शिंदे यांनी केले तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रेश्मा बोंडे यांनी केले तर आभार प्रदर्शन कल्पना शिंदे यांनी व्यक्त केले. मराठी समाचार 24 न्यूजसाठी अमीन शेख, सहसंपादक, शेगाव, बुलढाणा.
अगदी सर्वांचं शब्दसुमनाने मनापासून स्वागत करते आणि आल्याबद्दल धन्यवाद देते.
या स्टेजवर येताना प्रत्येकाला वाटत होतं की मला काही बोलता येत नाही, मला काही बोलता येत नाही, परंतु आल्यावर दोन दोन शब्द का होईना प्रत्येक जण बोलल्या आणि प्रत्येकीला बोलता येतं, परंतु काय होतं, विचारमंच मिळत नाही, व्यासपीठ मिळत नाही. बोलायची इच्छा असतानाही विचारमंचावर बसलेल्यांनाच फक्त संधी मिळते, परंतु महिलेला बोलता यावं, आपलं मत व्यक्त करता यावं यासाठी ह्या प्रत्येक ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. जसं की सुरुवात पातूरपासून झाली आहे, पातूरला कार्यक्रम झाला, मालेगावला झाला, मंगरुळपीरला झाला, त्याचबरोबर मेहकरला झाला. सगळ्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचा कार्यक्रमाचं आयोजन त्या ठिकाणी आयोजकांनी केलं आणि बोलणाऱ्या महिला इतक्या आहे, खरोखर विश्वास बसला नाही. अतिशय सुंदर शब्दरचना, त्यांची मांडण्याची पद्धती. मला तर वाटलं की आपल्या समाजातल्या महिलांना बोलताच येत नाही, परंतु मंचावर गेला की किती छान बोलतात याचं उदाहरण मला बघायला मिळालं. आणि जन्मताच कोणालाच स्टेजवर जाऊन बोलता येत नसतं, हळूहळू हळूहळू सवय होतं. संघटन का करायचं आणि संघटन करायला पाहिजे की नाही? तुम्हाला काय वाटतंय, महिलांचं संघटन असावं की नाही? ज्याला वाटतं असावं त्यांनी हात वर करा. पुरुषांचं संघटन खूप ठिकाणी आहे, पुरुषांचं संघटन बऱ्यापैकी अनेक जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये सगळीकडे आहे, पण स्त्रियांचं संघटन कुठेच दिसत नाही. म्हणून महिलांनी सुद्धा बाहेर पडावं, महिलांचं संघटन व्हावं, महिला सबलीकरण व्हावं, महिला आत्मनिर्भर व्हावं आणि महिलांवर होत असलेले अन्याय अत्याचार कमी व्हावे यासाठी महिलांचं संघटन, महिलांचं सबलीकरण करण्याचं आदिवासी समाजाचे ज्येष्ठ नेते मंडळींनी, एकाचं नाव घेतलं तर ते चुकीचं होईल, जे ज्येष्ठ नेते मंडळी आहेत त्यांना वाटलं की महिलांचं संघटन देखील होणं गरजेचं आहे. कारण कुठल्याही चळवळीमध्ये पुरुषांच्या सोबत जेव्हा महिला त्या चळवळीमध्ये सहभागी होतील तेव्हाच सगळं म्हणजे संघटन मजबूत होईल. बाबासाहेब म्हणतात की प्रत्येक समाजाची प्रगती ही त्या समाजातील स्त्रिया किती सुशिक्षित आहे यावर अवलंबून असते आणि म्हणून प्रत्येक चळवळीमध्ये महिलांचा सहभाग हा तितकाच गरजेचा आहे जितका पुरुषांचा. आज अनेक ठिकाणी बघतोय आपण की महिला अत्याचाराच्या प्रमाणात प्रचंड प्रमाणात वाढ झालेली आहे. मग हे महिला अत्याचार का वाढला, कशामुळे वाढला? कारण त्यालाही जबाबदार आपणच आहोत. कारण जेव्हा अन्याय अत्याचार होतो त्यावेळेस आपण पुढाकार घेत नाही. सुमन काकूंना खरोखर सुमन काकूंचे आभार मानले पाहिजे की सुमन काकू, तुम्ही एका वाघिणीला जन्म दिला. त्यांच्या सुमनच आहे ना सीताताई, तुमच्या आईचं नाव? सुमन काकू, खरंच तुमचं अभिनंदन, कौतुक करावं वाटतं की तुम्ही एका वाघिणीला जन्म दिला. एका उपसरपंच पदावर काम करत असताना, ती पण उपसरपंच आहे या गावची, म्हणजे त्यांच्या दोन्ही लेकी उपसरपंच आहेत. आणि ही गोष्ट इतकी साधी आणि सोपी नाही आहे. एका गावाच्या उपसरपंच म्हणून निवडून येणं आणि विशेष म्हणजे त्यांच्या पाठीशी कोणाचाही हात नाही आहे, एका स्वबळा.